The Daily Update News.
ग्रामीण महिलांनी फुलवलेल्या सेंद्रिय परसबागांतील भाजी घ्यायला उडाली ग्राहकांची झुंबड. दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या किचन गार्डन प्रकल्पाचा उपक्रम. एकात्म मानव दर्शनाचे प्रणेते पंडित दीनदयाल उपाध्याय यांची अंत्योदय संकल्पना यवतमाळात प्रत्यक्षात आणणाऱ्या दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीने पारधी व शेतकरी विकास प्रकल्प चालवले जातात. त्यासोबतच ग्रामीण भागातील कष्टकरी आदिवासी महिलांना आरोग्यदायी पोषणद्रव्य प्राप्त व्हावे म्हणून दीनदयालच्या वतीने परसबाग प्रकल्प राबवला जातो. एशिया इनिशिएटिव्ह व जेसी फ्लावर या संस्थांच्या सहकार्याने चालणाऱ्या या प्रकल्पात यवतमाळ जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील एकशे त्र्याण्णव गावांमध्ये पाच हजार ग्रामीण महिला सहभागी झाल्या आहेत. त्यांना संस्थेच्या पंचवीस फील्ड वर्कर्सनी सीड किट देऊन सेंद्रिय निविष्ठा तयार करावयाचे प्रशिक्षण दिले आहे. या माध्यमातून मिळालेल्या प्रशिक्षणाद्वारे जिल्ह्यातील पाच हजार महिलांनी आपल्या आपल्या अंगणात सेंद्रिय परसबाग फुलवली आहे. या परसबागास परसबाग प्रकल्पातील सेंद्रिय भाजीला प्रचंड मागणी असते. येथील भाजीची विक्री महिला आपापल्या स्थानावर करतातच. त्यापैकी पन्नास महिलांना भाजी विक्री केंद्र सुरू करण्यासाठी आवश्यक साहित्याचीही मदत संस्थेने केली आहे. एकशे वीस महिलांना अन्न प्रक्रिया प्रशिक्षण दिले आहे आणि ऐंशी महिलांना मार्केटिंग कसे करावे याचे प्रशिक्षण दिले आहे. गेल्या पंधरा ऑगस्टला झालेल्या रानभाजी महोत्सवात या महिलांनी सोळा स्टॉल्स लावले होते. या ग्रामीण महिलांमधील जीवनसत्वाची कमतरता लक्षात घेऊन हा प्रकल्प राबवला जात असल्यामुळे सर्वप्रथम त्यांनी आपल्या परसबागेतील भाजी स्वतःकरता वापरावी असा संस्थेने दंडक घालून दिला आहे. त्यानंतर उरलेली भाजीची विक्री अपेक्षित आहे. या माध्यमातून अनेक महिला वर्षभरात साठ ते सत्तर हजार रुपयांची भाजी विक्री करून आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. मंगळवार दिनांक सात जानेवारीच्या संध्याकाळी येथील ज्येष्ठ नागरिक भवनात जिल्ह्यातील महिलांनी आपापल्या परसबागेतील सेंद्रिय भाजीपाला विक्रीसाठी आणला. पालक, सांभार, मेथी, आंबटचुका, मुळा, वांगे, टमाटे, मिरची, शेवगाच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेपू, सुरकंद, काशी कोवळे इत्यादी प्रकारची सेंद्रिय ताजी भाजी दिसताक्षणी ग्राहकांनी विशेषतः महिलांनी झुंबड करून ती लागोलाग खरेदी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.